मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होते. Mahayuti ची ही मोठी सभा असणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्वच नेते उपस्थित असणार आहे. या सभेमुळे या संपूर्ण निवडणुकीचा एकूण नूर जो आहे तो पलटणार आहे का?
उद्या छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी एक ऐतिहासिक सभा होणार आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या सभेला संबोधित करणार आहे आणि Mahayuti चे सर्व नेते, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले हे सगळे या सभेला संबोधित करणार आहे. पहिल्यांदाच हे सगळे दिग्गज नेते एका व्यासपीठावर येणार आहेत आणि ही ऐतिहासिक सभा होईल, कारण छत्रपती शिवाजी पार्कचं शिवसेनेचं नातं एक वेगळं नातं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला नवीन दिशा या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी पार्कमधूनच दिली होती. <coughs> तेच तोच परंपरा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी उद्या त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून राखतील हा संपूर्ण विश्वास आहे आणि संपूर्ण जनतेला एक उत्सुकता आहे त्या उद्याच्या सभेबद्दल, कारण महाराष्ट्रातील पाच टप्प्यात जे निव निवडणूक झालेली आहे त्याची निवडणुकीची सांगता या सभेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे जो निवडणुकीत जो राजकीय गदारोळ निर्माण झाला होता त्या गदारोळाला एक प्रत्युत्तर आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, मुंबईच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि संपूर्ण राष्ट्राच्या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सर्वांना संबोधतील.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला देखील पंतप्रधानांनी मुंबईत सभा घेतली होती. त्यांचा करिश्मा नंतर मतांमध्ये परावर्तित होऊन मोठा विजय मिळवला. आता दोन हजार चोवीसला देखील त्याची पुनरावृत्ती होणार.
निश्चित स्वरूपात, कारण आम्ही सर्वजण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे, त्यांच्या नेतृत्वाचा करिश्मा आहे. कारण आम्ही या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करतो की दो हजार चौदह को हम मोदी जी के नाम से, दो हजार उन्नीस को मोदी जी के काम से जीते आणि यावेळी पुन्हा एकदा प्रभू श्री रामाच्या आशीर्वादाने आम्हाला मोदीजींच्या नेतृत्वाखाली यश प्राप्त होईल. त्यांचा कामाचा करिश्मा आहे, त्यांच्या भाषणाचा करिश्मा आहे आणि त्यांच्या नेतृत्वाचा करिश्मा आहे, तो उद्याच्या या जाहीर सभेच्या माध्यमातून दिसेल आणि चार चार जूनला त्याचा तो रिझल्ट तुम्हाला दिसेल.